बाळा, तुला सममिती म्हणजे काय ते माहीत आहे का? हे बघ, हे पुस्तक हे सममितीचं उदाहरण आहे, कारण त्याच्या दोन्ही बाजू सारख्याच आहेत. आई, म्हणजे एकसारख्या दिसणं म्हणजे सममिती का? हो. समज आपण पुस्तकाच्या मधोमध एक रेघ ओढली तर दोन्ही बाजूंना एकसारखा भाग दिसेल. आता हे बघ, हे सफरचंद अर्ध खाल्लेलं आहे, त्याच्या दोन्ही बाजू सारख्या दिसतात का? नाही आई, त्याची दोन्ही बाजू सारख्या नाहीत. एक बाजू छोटी आहे आणि एक मोठी आहे. म्हणजे हे सममिती नसलेली वस्तू झाली. चल आता तू मला मदत कर, कोणत्या सममिती आहेत ते ओळख. पुस्तक म्हणजे सममितीचं उदाहरण झालं. चेंडू पण दोन्ही बाजूने सारखाच वाटतो, पण पंखा, पंखा तो सममितीचा नाही वाटत. शाब्बास, तुला आता सममिती म्हणजे काय हे समजू लागलं. आता चल, सममिती असलेल्या वस्तू आणि सममिती नसलेल्या वस्तू या दोघांचे गट कर आणि तुझ्या वहीत लिही बघू. हो आई, मला आता हळूहळू कळायला लागलं.